नमस्कार दादा, मी Yuvraj Dongre. तर दादा, तुम्हाला गाणं आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, कमेंट कराल दादा. तुझी आठवण येई मला ग, तुझी आठवण येई मला ग, कसा विसरून जाऊ तुला ग, कसा विसरून जाऊ तुला ग. तुझ्या वचनाची आन मला ग, तुझ्या वचनाची आन मला ग, कसा विसरून जाऊ तुला ग, कसा विसरून जाऊ तुला ग. बंधन प्रेमाचे तू तोडले, नातं दुसऱ्याचे तू जोडिले. बंधन प्रेमाचे तू तोडले, नातं दुसऱ्याशी तू जोडले. झाला गुन्हा काय असा माझा ग, झाला गुन्हा काय असा माझा ग, कसा विसरून जाऊ तुला ग, कसा विसरून जाऊ तुला ग. गोड गोड असं बोलून गेली अर्ध्यावर सोडून. गोड गोड असं बोलून गेली अर्ध्यावर सोडून. कसा जगू मी सांग मला ग, कसा जगू मी सांग मला ग, कसा विसरून जाऊ तुला ग, कसा विसरून जाऊ तुला ग. तुझी आठवण येई मला ग, तुझी आठवण येई मला ग, कसा विसरून जाऊ तुला ग, कसा विसरून जाऊ तुला ग. तुझ्या वचनाची आन मला ग, तुझ्या वचनाची आन मला ग, कसा विसरून जाऊ तुला ग, कसा विसरून जाऊ तुला ग. गाणं आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.